शिक्षणासाठी सर्व शासकीय दाखले एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिल्याने विद्यार्थी व पालकांनी मानले आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांचे आभार. 10वी व 12वीचा निकाल नुकताच काही दिवसापूर्वी जाहीर झाला असून विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेण्याच्या प्रक्रिया करत आहेत. यासाठी नवीन शाळा व कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी अनेक शासकीय कागदपत्रांची आवश्यकता असते. याकरिता विद्यार्थी व त्यांचे पालक तहसील, तलाठी व अन्य शासकीय कार्यालयात दाखला मिळवण्यासाठी फेऱ्या मारताना दिसत असतात. याबाबत विद्यार्थी व पालकांचा होणारा खर्च व होणारी धावपळ वाचवण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व कागदपत्रे एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याचे ठरविले. याकरिता आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या विद्यमाने व खालापूर तहसील कार्यालय यांच्या सहकार्याने खोपोली शहरातील विद्यार्थी व नागरिकांसाठी मोफत शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम दिनांक 26 मे रोजी खालापूर तालुका शिक्षण प्रसार मंडळाच्या जनता विद्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सदरील सर्व शासकीय दाखले एकाच ठिकाणी उपलब्ध होणार असल्याने शेकडो विद्यार्थी, पालक व नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी करून लागणारी कागदपत्रे, दाखले मिळवून घेतली. यावेळी उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, आधार कार्ड अपडेट, मतदान कार्ड, रेशनिंग कार्ड, कामगारांचे सरकारी कार्ड, आरोग्य शिबिर, ज्येष्ठ नागरिक कार्ड यांसह अनेक सरकारी योजना, महिला व बालविकास योजना इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन योग्य प्रकारे करण्यात आले होते. घेण्यात आलेल्या दाखले वाटप कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उत्तम प्रकारे नियोजन केले असून तहसील कार्यालय खालापूरमधील सर्व कर्मचारी, अधिकारी यांनी चांगल्या प्रकारे विद्यार्थी व पालकांना शासकीय दाखले मिळवून देण्यासाठी मदत केल्याने उपस्थित सर्व विद्यार्थी व पालकांनी आयोजकांचे व कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले आहे.
आता आलो इथे सेंटरला, आम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा होता. त्यासाठी आम्हाला खालापूरला जावं लागायचं. त्या आमदार साहेबांमुळे आम्हाला हा कॅम्पमुळे आम्हाला उत्पन्नाचा दाखला लवकरात लवकर उपलब्ध होते. त्यासाठी आमदार साहेबांचे मी खूप खूप आभार मानेन. धन्यवाद.
आमदार साहेबांनी जो कॅम्प भरवला खोपोलीमध्ये, त्या खोपोलीकरांना खूपच फायदा झालेला आहे या कॅम्पचा. या कॅम्पच्या माध्यमातून जे पुढच्या शिक्षणासाठी जी मुलं जाणार आहेत, त्या मुलांना जे दाखले, शासकीय दाखले मिळवण्यासाठी खालापूरला जावं लागतो, जो वेळ खर्च करावा लागतो, जो पैसा खर्च करावा लागतो, तो पूर्णपणे वाचलेला आहे. आणि ही अत्यंत अत्यंत अशी चांगली उपक्रम साहेबांनी राबवलेला आहे. त्याचा भरपूर फायदा आम्हाला झालेला आहे. त्याबद्दल साहेबांचे भरपूर भरपूर
आमच्यासाठी खूप उपयोगी आहे, कारण खालापूरला जाण्यापेक्षा इथंच कॅम्प लावला आपलं गावभारी ढोके शिशु मंदिर शाळेत व जनता विद्यालय या शिबिर कॅम्प ठरवलं, त्याबद्दल मी आमदार यांचा खूप खूप आभार मानतो.
शहरात आमदार थोरवे यांनी जो कॅम्प भरवला आहे, त्याचा आमच्या विद्यार्थ्यांना खूप फायदा झाला आहे.
खालापूरला न जाता आम्हाला इथे खोपोलीच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्यामुळे मी त्यांचे आभार मानते.
आम्हाला फायदा चांगला होता आणि त्यांचे आम्ही आभार मानतो. पहिले सगळ्यात गोष्टी तर आम्हाला हे सवलत मिळाली आणि कामं पण लवकर होतात. काय उशीर नाही, काय नाही, इकडे जा, हे जा, 2 दिवस 4 दिवस फेऱ्या मारा, ते एका दिवसात हे त्यांच्या आशीर्वादाने हे काम होतं आहे. आम्हाला आवडलं आणि त्यांचा आम्ही परत एकदा मनापासून आभार मानतो. तर त्यांनी त्यांचं हे कार्य.
नमस्कार. सर्वप्रथम मी आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, जे महेंद्र थोरवे फाउंडेशन आहे, त्यांच्या वतीने जे हे कॅम्प इथं भरवण्यात आलं आहे, सर्वप्रथम मी ज्यांनी कॅम्प भरवलं आहे त्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मान्य खालापूर तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय यांच्या सहयोगाने हा कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. त्यावेळेला 10वी आणि 12वीचे निकाल लागल्यानंतर प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांना खालापूरला जाऊन तेवढं काम होत नाही आणि त्या सर्वांना सहकार्य मिळावं या उद्देशाने माननीय आमदार साहेबांनी त्यात सहभाग घेऊन हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व जे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, संदीप पाटील असतील, शेंडे साहेब असतील, सुनील पाटील असतील, आमचे सर्व सहकारी अनिल सानप असतील, काळे साहेब असतील, या सर्वांनी त्यात सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी आजचा कार्यक्रम हा एक चांगला यश मिळतो आहे आणि या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना निश्चित त्याप्रमाणे फायदा होईल अशा प्रकारचे निवेदन विद्यार्थ्यांसाठी केलेलं आहे.
महेंद्र शेठ फाउंडेशन आणि शिवसेना पक्षाच्या वतीने आणि खालापूर तहसीलच्या सहकार्याने या ठिकाणी शासकीय दाखले वाटपच नसून तर अनेक योजना म्हणजे नाका कामगारांसाठी आपण त्यांची तपासणी करून त्यांना जे औषध त्या जे करायचे ते देखील त्यांना या ठिकाणी त्यांच्या टॅबलेटचं असेल, औषध असेल, या ठिकाणी वाटपचा कार्यक्रम आपण केलेला आहे. अनेक इतरही दाखले या ठिकाणी आपण यामध्ये आम्ही उल्लेख केल्याप्रमाणे अनेक दाखले या ठिकाणी देत आहेत. शेवटी आज पाऊस पाहतो पण धोधो पाऊस आहे, परंतु विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्रास होऊ नये तहसीलला जाण्यासाठी तो या ठिकाणी आपण मध्यवर्ती ठिकाणी खोपोलीच्या हा कॅम्प घेऊन खऱ्या अर्थाने मुलांना आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगली स्कीम म्हणजे चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. मनापासून या सर्व आलेल्या पालकांना देखील धन्यवाद देतो. आणि आपण पाहिलं असेल का अनेक विद्यार्थी या ठिकाणी लाभ घेताना पाहतोय आपण आणि जागा अपुरी पडते पावसामुळे आपण हॉल घेऊ शकलो, पण या छोट्याशा हॉलमध्ये आपण अनेक बाकीच्या क्लासरूममध्ये देखील बाकीच्या दाखल्यांची सुरुवात आपण त्या ठिकाणी केली आणि तीच करत असताना आमचे पदाधिकारी खूप मेहनत घेतात. मनापासून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. आमदार महेंद्र शेठना देखील मनापासून धन्यवाद देतो की शेवटी हा कॅम्प त्यांनी या ठिकाणी राबवून खऱ्या अर्थाने पालकांसाठी चांगली योजना या ठिकाणी राबवले आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड जिल्ह्यात आणि विशेषतः कर्जत खालापूरमध्ये सगळीकडेच मला वाटतं अतिवृष्टी झालेली आहे. सगळीकडे सकाळपासूनच पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु असं असताना सुद्धा आज इथं जे काय जनसमुदाय उसळलेला आपल्याला खोपोलीमध्ये बघायला मिळतोय, त्याचं कारणच हे आहे की ही परिस्थिती म्हणजे लोकांना ह्या दाखल्यांची असेल, या योजनांची माहिती मिळणं असेल, हा अतिशय निकडीचा गरजेचा कार्यक्रम होता आहे आणि अर्थातच सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या नजरेतून ही गोष्ट कशी बाजूला राहू शकेल, त्याच्यामुळे आपण हा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि कर्जत खालापूर तहसीलच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. खरं तर हे सगळे दाखले योजना हे सरकारी कार्यालयांमध्ये, महसूल ऑफिसमध्ये मिळत असतात, तिथे प्रोसिजर होत असते. परंतु सर्वसामान्य नागरिकांना ज्यांना नोकरी आहे, रोज तिकडे जाणं, एकदा सबमिट करणं, फॉलोअप घेणं, पुन्हा ते सर्टिफिकेट घ्यायला जाणं, त्या योजना समजावून घ्यायला जाणं, याच्यासाठी कदाचित वेळ मिळत नाही. आणि सगळंच काही एकंदरीत आपली लोकसंख्या बघितली आणि सरकारी कार्यालयांचा आकार आणि तिथं असलेले आपले सगळे कर्मचारी बघितले तर कुठंतरी त्याच्यातही समन्वय साधावा. आपल्याकडून इनिशिएटिव्ह घेऊन शिवसेनेच्या वतीनं ह्या गोष्टीला काही हातभार लावावा. सगळाच भार काही सरकारवर न टाकता आपणही त्याच्यातून काही, अर्थातच आमदार महेंद्र थोरवे साहेब हे महाराष्ट्र शासनाचाच एक भाग आहे, परंतु सुद्धा एक्सटेंडेड एक हेल्पिंग हँड म्हणून आपण हे शिबिर इथं आयोजित केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा रिप्लाय आपल्या इथं, म्हणजे चांगला रिस्पॉन्स इथं आपल्याला नागरिकांकडून दिसतोय. जसं शैक्षणिक बाबतीत असेल, क्रीडेच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, वेगवेगळी शिबिरं आयोजित करणं, वेगवेगळे कार्यक्रम आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून घेतले जातात. त्याच पद्धतीने हा सुद्धा एक चांगला कार्यक्रम इथं आज आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन आणि खालापूर तहसील यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी मोफत दाखले वाटपाचा कॅम्प लावण्यात आलेला आहे. गेल्या 8-10 दिवसापासून याची पूर्ण तयारी आमच्या खोपोली शहराचे सर्व पदाधिकारी असतील, महिला आघाडी असतील, विद्यार्थी संघटना असेल, युवा सेना, युवती सेना असतील, सर्व ज्येष्ठ पदाधिकारी असतील, यांच्यामार्फत सगळी तयारी केली गेली. 10वी आणि 12वीचे रिझल्ट लागल्यानंतर त्या लोकांना पुढे ॲडमिशन करण्यासाठी विविध शासकीय दाखल्यांची गरज लागते आणि खालापूर तालुक्यातील तहसील कार्यालय हे आपल्यापासून कमी 7-8 किलोमीटरच्या अंतर असल्यामुळे दररोज पावसा पाण्याच्या दिवसामध्ये तिथे जाणं आणि 8-8, 10-10 दिवस एखाद्या दाखल्यासाठी त्यांना वाट बघावी लागणं हे होऊ नये म्हणून आमदार साहेबांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मोफत दाखले वाटपाचा शिबिर या ठिकाणी लावले. आज आपण ते बघताय की उद्घाटनाच्या सुरुवातीलाच 700 ते 800 नागरिकांचा या ठिकाणी ताफा या ठिकाणी होता आणि आज आपण सगळं बघतोय जवळ 17-18 टेबल लावून विविध शासकीय गोष्टींच्या माहिती देऊन विविध दाखले जागेवरती या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत आणि त्यांना पुढच्या ॲडमिशनसाठी त्याचा फायदा होणार आहे. सर्व नागरिकांना अशी प्रतिक्रिया येते की आमदार साहेबांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो की आम्हाला या दाखल्यांच्या जागेवरती आम्हाला मिळत आहेत आणि ही सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद.
एक ज्या गोष्टीची आज गरज आहे, कारण की नव्यानेच 11वी 12वी परत फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला जे ॲडमिशन सुरू झाले आहेत आणि ॲडमिशनसाठी जे कागदपत्र लागतात ते कागदपत्राची पूर्तता होण्यासाठी आपल्या खोपोली शहरातल्या विद्यार्थ्यांना, पालकांना खालापूर या ठिकाणी जावं लागतं आणि खालापूरला गेलं तर त्या ठिकाणी तहसील कार्यालयावरती जो बोजा येतो आणि जी धावपळ होते विद्यार्थ्यांची आणि पालकांची त्यांची जी धावपळ झालेली ती दखल घेऊन आमदार महेंद्र शेठ थोरवेच्या फाउंडेशनच्या वतीने, त्याचप्रमाणे तहसील कार्यालयाच्या वतीने आणि खोपोली शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दाखला देण्याचा मेळावा आयोजित केला. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 17 टेबल लागलेले आहेत आणि 17 टेबल विविध प्रकारचे उत्पन्न दाखला असू दे, त्या ठिकाणी आधार कार्ड असू द्या का त्या ठिकाणी क्रिमिनल असू द्या किंवा जातीचा दाखला असू द्या, असे विविध प्रकारचे दाखले या ठिकाणी एकाच जागेवरती, एकाच ठिकाणी आणि एकाच वेळेला आणि वेळेवरती मिळण्याचं काम या ठिकाणी होत आहे. मी नक्कीच तहसील कार्यालय आणि आमदार महेंद्रशेठ थोरवे साहेब फाउंडेशनच्या वतीनं, फाउंडेशनचे खोपोली शहराच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, कारण ही जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो लवकरात लवकर या ठिकाणी दाखले मिळण्याची अपेक्षा आहे आणि मिळू शकतो म्हणून हा कार्यक्रम झालेला आहे. त्याबद्दल यांना धन्यवाद देतो. नमस्ते.
आमची जी खोपोली शहर टीम आहे ही संपूर्ण आम्ही विद्यार्थी सेना असू दे, महिला आघाडी असू दे किंवा आमची फादर बॉडी असू दे, आम्ही असे कार्यक्रम घेऊन येत असतो की जेणेकरून हे कार्यक्रम आपल्या संपूर्ण खोपोली शहरातील मग ते पालक असू देत, विद्यार्थी असू दे, यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. जर आज तुम्ही बघितलं तर आपण या ठिकाणी जातीचा दाखला असू द्या किंवा मग तुमचे आधार कार्ड अपडेशन असू द्यात किंवा जर तुम्ही बघितलं तर उत्पन्नाचा दाखला जो सगळ्यात महत्त्वाचा दाखला आहे तो या ठिकाणी देते. त्याचबरोबर आपण जर बाजूच्या रूममध्ये जर गेलं तर त्या ठिकाणी आपण नियोजन केलेले आहे की जे आपले काही पेशंट्स आहेत, डॉक्टरांची टीम आहे, काही आपण जेनरिक गोळ्यासुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेत. असे विविध दाखले एकाच छत्रछायाखाली देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि वर्षाची सुरुवात आम्ही मागील भरपूर वर्षांपासून ह्याच कार्यक्रमातून करत असतो. जून महिना आला तर आम्ही विद्यार्थ्यांची सोय करतो. लगेचच आम्ही पुढच्या महिन्यामध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवले, जे पहिले 3 क्रमांक आलेले इतर शाळांमधून 10वी 12वी, असे विविध कार्यक्रम आमदार फाउंडेशन घेतच असतो जेणेकरून ते समाजाच्या उपयोगाचे कार्यक्रम असले पाहिजे. आणि त्यासाठी जर तुम्ही स्वतः बघितलं पत्रकार म्हणून तर खूप चांगला रिस्पॉन्स आहे. म्हणजे या ठिकाणी जवळपास आत्ता सकाळपासून 600च्या वरती जास्त फॉर्म गेलेले आहेत, पालकांचा पण तेवढा रिस्पॉन्स आहे आणि आमची जी फादर बॉडी आहे ती प्रत्येक वेळेस विद्यार्थी सेनाबरोबर किंवा महिला आघाडीबरोबर उभी असते आणि तो कार्यक्रम सक्सेस होत असतो या ठिकाणी.
नागरिकांची जी गरज आहे असे बघून आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि आज विद्यार्थ्यांची गरज जी विद्यार्थ्यांना सतत धावपळ करायला लागते, तलाठी कार्यालय, खालापूर कार्यालय अशी जी धावपळ करायला लागत होती ती त्यांची फरफट होऊ नये म्हणून आज आम्ही खोपोली शहर शिवसेना आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्यामार्फत आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आज बघायला जाल तर कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच विक्रमी असे 600 फॉर्म्स आतापर्यंत विविध विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. आम्ही ह्या विद्यार्थ्यांना मोफत दाखले वाटपाबरोबरच आम्ही विविध योजनांचेही कार्यक्रम इथं राबवलेले आहेत, जसं नाका कामगारांचे मेडिकल चेकअप असेल, रेशन कार्ड्स असेल किंवा नवीन मतदार नोंदणी असेल, तसेच नगर विकासच्या विविध योजना असतील, अशा अनेक योजनांचेही कार्यक्रम आम्ही याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि निश्चितच हा सर्व खोपोलीतल्या नागरिकांना याचा फायदा होईल. आणि आता बघायला जाल तुम्ही इथं जी भरघोस गर्दी दिसते आहे त्या गर्दीच्या अनुषंगाने आम्हाला वाटतं की आम्हाला हा प्रोग्राम आम्ही 4 वाजेपर्यंत ठेवला होता, पण आम्हाला असं वाटतं की हा 7 ते 8 वाजेपर्यंत चालत राहील आणि जेवढे नागरिक येतील तेवढ्यांना आम्ही याचा फायदा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
इथून खालापूरला जायला लागतं आणि त्यात परत गैरसोय असते आपल्या इथून खोपोलीतून खालापूरला जाण्यासाठी. आणि परत तिथे जर अधिकारी वर्ग जर किंवा एखाद्या टेबलवर नसेल तर त्याला होणारा त्रास आणि परत जो फेरफटका असतो तो वाचवण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून सर्व टीमनी केलेले आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रमाचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता की मला असं वाटतं की हा परत एक सेकंड राऊंड ठेवावा लागतोय का काय असं दिसतंय, कारण की ह्या ह्याच्यात फक्त दाखलेच नाही ठेवलेले तर बाकी विविध योजनांची सुद्धा माहिती देण्याचं नगरविकास खात्यातर्फे सुद्धा काही योजनांची माहिती देण्याचं ठेवलेलं आहे. कामगारांसाठी काही आरोग्याच्या सुविधा देण्याचं ठरवलेलं आहे, आधार कार्डचं ठेवलेलं आहे, मतदार नवीन नोंदणीचं ठेवलेलं आहे. हा खरंच एक मुलांसाठी आणि बाकी सर्व नागरिकांसाठी सुद्धा एक चांगला उपक्रम साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. मी खरंच साहेबांना मनापासून धन्यवाद देतो.
आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत मान्य तहसीलदार कार्यालय व माननीय आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही खोपोली येथील जनता महाविद्यालयात हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण खोपोली शहरातूनच नव्हे तर संपूर्ण खालापूर तालुक्यातून इथे मंडळी आलेली आहेत. जनतेची जी विविध दाखल्यांची जी काय त्यांची मागणी असते त्याच्या अनुषंगाने आम्ही हे कॅम्प संयुक्त विद्यमाने आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये संपूर्ण खालापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात पालक, विद्यार्थी आणि इतर जनता उपस्थित झालेली आहे. तसेच तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी कर्मचारी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार तसेच माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तहसीलदार साहेब खालापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि इथे आम्ही संपूर्ण टीम खोपोली मंडळातील सर्व तलाठी, कोतवाल, संपूर्ण कर्मचारी तसेच माननीय आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी सर्व एकत्र संयुक्त विद्यमाने आम्ही हा जनतेचा कार्यक्रम जनतेसाठी राबवत आहोत.